हे बघा, हे आमचे आजोबा आलेत बरं का. आईचे वडील आहेत आणि इथंच आहे जवळ बरं का आपल्या. तर यांचं वय काय आहे, काय तुम्हाला विचारावं बरं का, किती आहे ना ना.
हं.
दिसतंय का कॅमेऱ्यात?
नाही दिसत मला.
बरं, किती वय किती आहे तुमचं?
84 आहे.
84 वय आहे.
हं.
काय साखर आहे का?
नाही साखर.
BP साखर काय त्रास नाही?
काय नाही तसलं.
वय 84 आहे.
हां.
काम करताय का?
करतोय थोडं, होईल तेवढं.
करताय?
होय.
अहो, 84 वयात आता काय तिथपर्यंत पोहोच नाही ती माणसं.
हा, तर करायचं तेवढं होईल तेवढं, बसत उठत.
बर.
बागा छाटतोया, जनावर बांधतोया, दारं धरतोया.
गाडी चालवता?
गाडी चालवतोया.
हं.
ट्रॅक्टर चालवतोया.
ट्रॅक्टर अजून चालवताय?
होय होय.
हां.
ट्रॅक्टर चालवतोय.
हे बघा, हे आजोबा इथे ही गाडी घेऊन आली. हे बघा, ही बघितली का गाडी? मग काम जोरात करताय अजून मग ना?
हाय, तेवढं करायला पोटाला लागते, करायला लागतेच की.
मग एवढं काम करताय, पोरं नातू काय सांभाळत नाही ते का मग?
ना तो पोरं संपादते, ती बारकी बारकी लहान आहे ते.
हां.
त्यांचं लगा जमत नाही अजून, शाळेत जाते ते.
हा, लहान कोण नातू आहे तर का?
नातू आहे ते नातू.
मग नातूचं काय तुझं ते काय पोरं सांभाळे बास झाले की.
पोरगा आहे, ते कामाला आहे.
हां.
आता आहे.
हां, मग
ते आहे त्यांचं चांगलं आहे, ती बी आपलं सांभाळते, ती बघते, ती येते, ती जाते ती.
हां.
चाललंय हळूहळू हळू.
नोकरी लेख तिकडं कुठं कुठं आहे?
हा.
आणि लेख नोकरी कुणीकडं आहे?
कुठंही काय माहीत नाही, पण जातो एवढा खरं, मला काय माहीत नाही.
मग तुम्हाला माहीत नाही नोकरी कुठं आहे?
नेमकं कुठं आहे मी काय कधी जात बी नाही. आणि ते कुठं आहे मला माहीत पण नाही.
हां.
हा एवढा खरं.
हां.
मग आम्ही आपली शेती, जनावरं, माणसं, लेकरं बाळ घेऊन सांभाळत बघतोया.
आणि तुम्हाला दवाखाना हे पैसे
करतोच मग थोरला बघतोय, सगळं बघतोया.
बर.
दवाखाना खर्च, बाजार हाट सगळं देव घेऊन सगळं करतोया.
बर.
त्याची काय अडचण नाही.
मग सुख समाधान आहे सगळीकडं?
हम्म.
हां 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 बर बर बर. मग पहिल्यापासून काय काय कामं काय काय केली पहिली?
सगळं शेतीशिवाय काय आपल्याला जमत नाही. शेती, बैल, नांगर, पुन्हा पेरायचं, नांगरायचं, बैल हाणायची, गुरं राखायची, मेंढरं राखायची.
हां. हां. हां.
सगळं सगळा उद्योग केला लहानपणापासून. हिरी पाडायच्या, सगळं केलं.
हां.
मोटर हाणायच्या, मोटर हाणल्या पहिल्या, आता इंजन आहे ती, आता पहिल्या मोठा हाणत होतो.
हां.
बैला चार चार बैला मोठा हाणायच्या, पिकं काढायची, कापास लावायचं.
हां. हां.
इकडे तिकडे सगळं चाललेलं बरं होतं पहिल्यापासून.
म्हणजे ते एक सोशल मीडियावर एक सुका पाटील म्हणून गाजला आहे.
हां.
त्यांचा तुम्ही मावस भावच म्हणायचं मग.
हां हां हां.
आ. <laughs> बर, खायला काय आहे पहिलं, काय खात होता?
पहिलं काही ज्वारी भाकर, बाजरी, हुलगं, मटकी चांगली असायची.
हां हां.
पहिली पिकत होती लई.
हां.
हुलगे मटकीचा आम्हाला सगळं नाद खायला.
गहू कसलं होतं असं मळ गहू खपली?
गहू मळगहू होतं, असलं गहू नव्हतं हे पहिलं.
बर.
मग खपली गहू.
खपली गहू.
हां, खपली गहू.
शरीराला चांगलं मानत होतं.
एकदम चांगलं होतं खायला.
अहो, त्यामुळे तुमचं शरीर असं आहे.
हां, ती पहिलं आता बुडत आलं सगळं, आता नवीनच काय ते निघालंय.
हां हां. हे बघा, आमच्या आई वडील आहेत बरं का, 84 वय आहे, स्वतः गाडी चालवून बाजार जाऊन येऊन सगळं सगळं बघतेत, काय अडचण नाही.
बाजार करते. बाजारी कर.
दिसले ना.
तब्येत मग काय ठीक आहे आता?
ठीक आहे, चांगली.
हाय. तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देतो.
हां, काय की.
हा. बर. हो, चाललंय बनवणं. बा, कशी गाडी चालवते. नाद नाही करायचा 85 वर्षाचा. तर मग चला भावानो, आमच्या आजोबाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आवडते ते का कमेंट करून सांगा. तर चला, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.